राष्ट्रीय Rasta Suraksha अभियानाअंतर्गत अपघातमुक्त प्रवासाबाबत जनजागृती करण्यासाठी पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, लोकमान्य रुग्णालय आणि पिंपरी चिंचवड महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने अपघातातील मृतांना श्रद्धांजली या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. निगडी येथील लोकमान्य रुग्णालयाच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्वसामान्य नागरिकांबरोबरच अपघातातील मृतांचे नातेवाईकही मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. कार्यक्रमास महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रकाश कदम, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जितेंद्र पाटील, निगडी वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुभाष नेवे, लोकमान्य हॉस्पिटलचे डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, डॉक्टर जयंत श्रीखंडे हे उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी मेणबत्त्या पेटवून दोन मिनिटे स्तब्ध राहून अपघातातील मृतांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर वाहतुकीचे नियम पाळणे आणि अपघातग्रस्तांना मदत करण्याची शपथ घेतली. लोकमान्य रुग्णालय गेल्या पंधरा वर्षापासून अपघातग्रस्तांसाठी काम करीत असून गेल्या सहा वर्षापासून अपघातातील मृतांना श्रद्धांजली हा उपक्रम रुग्णालयामार्फत राबविला जातो. या उपक्रमाच्या माध्यमातून सुरक्षित वाहतुकीविषयी प्रबोधन करण्यात येते.